हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Nisha खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज भेटतील. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवत आहे बटाट्याची कापं. लहान मुलांना बटाटा हा प्रकार खूप आवडतो. बटाट्याची भाजी, बटाट्याचे चिप्स, बटाट्याचे असे काप खूप आवडतात. तर त्याच्या मुलांना टिफिनसाठी आपण झटपट अशी भाजी, जर आपल्या घरात काही नसेल, भाजी मुलांना काही काही वेळेस आवडत नाही, तेव्हा आपण ह्या बटाट्याची कापं आहेत ना ती पटकन करून देऊ शकतो. तर मी आज तुम्हाला दाखवत आहे बटाट्याचे काप कसं करायचं ते. तर बघा, ही विळी घेतली आहे ना, विळीवर आपण ह्या बटाट्याचे दोन काप करून, दोन असे भाग करून घ्यायचे. हे बघा, असा हा मोठा बटाटा असेल ना तर असे आडवे कापायचे आणि जर उभा छोटा असेल तर उभं कापून घ्यायचं. तर आता हा मोठा आहे थोडा, आपण ह्याचे दोन भाग पहिले करून घेऊया. हे बघा, हा आपण असा, आणि मी खाली असा पेपर टाकते कापताना, कारण काही पाणी वगैरे असेल ना तर लादीवर पडलं की लादी परत परत खराब होते. मग आपण आता मी आता ह्याचे स्लाइस काढून घेते, एकदम पातळ पण नाही जाड पण नाही. मी दाखवते तुम्हाला केवढे काढायचे ते. हे बघा, हे एवढे असे जाड कापायचे, एकदम पातळ पण नाही जाड पण नाही. बघा असं विळीवर हे बघा, असे पाण्यात टाकायचे कापून. आता हा छोटा आहे बटाटा म्हणून याची उभे कापायचे बघा असे. हा साईडचा भाग घ्यायचा नाही. हे बघा, हे आता कापून झाले. हे स्वच्छ एक दोन वेळा पाण्यातून धुवून घ्यायचे आणि नंतर मग त्याला मीठ लावून 5 मिनिटं ठेवून द्यायचं. तर चला तर मग मी आता हे स्वच्छ धुवून घेते 2-3 वेळा पाण्यातून आणि मीठ लावून, आपल्याला अंदाजाने मीठ टाकायचं आणि 5 मिनिटं ठेवून द्यायचं. थोडंसं आपण मसाला टाकूया. हे बघा, आणि थोडा आपण इकडे हे तांदळाचं पीठ घेतलंय, हळद, हा रवा आहे थोडासा, आणि हे बघा मीठ घेतलंय, कारण हे सारण असतं ना वरचं, ते नाही मिठाशिवाय ना कसं तरी लागतं, तो चव लागत नाही, म्हणून आपण थोडं काय करायचं, इथे मीठ घ्यायचं. हा मसाला पण आपण थोडा याच्यामध्ये टाकायचा, थोडा इकडे टाकलाच आहे. आता हे काय करायचं, मीठ लावून ठेवलं ना ते पाणी येतं ना ते काढून टाकायचं. पाणी मीठ लावून ठेवलं ना की पाणी येतं, पाणी आलं की काढून टाकायचं. आणि आता हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बघा.
असं जर व्यवस्थित नाही लागलं ना मसाला वगैरे तर आपण हाताने घ्यायचं करून. आणि हे सगळं आहे बघा, रवा, तांदळाचं पीठ, हळद, मसाला आणि मीठ, हे आता सगळं सारण एकत्र करायचं. रव्याने कसं थोडं क्रिस्पी होतात म्हणून असं सगळं झटपट करायचं, पटकन असं होतात ना ही, म्हणून पटपट पटपट असं करून घ्यायचं आहे. बघा हे सगळं झालंय. ह्याला आता आपण मसाला हाताने लावून घेऊया. कमी वेळामध्ये ना पटकन होणारी आणि चविष्ट अशी ही बटाट्याची कापं आहेत बघा. लहान मुलांना सगळ्यांना, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात ही. हे बघा, छान असा मसाला लावून घ्यायचा सगळ्या कापांना. हे बघा, आता हे असं व्यवस्थित डीप करायचं, इकडे चांगलं पीठ लावून घ्यायचं. आणि इकडे तव्यावर आपण तेल टाकलंय ना, गॅस थोडा फुल करायचा आणि असं टाकून घ्यायचं बघा. आता गॅस स्लो करा, नाही ते जळून जातील. स्लो केला आपण, आपल्याला जे तेवढी तेलात राहतील ना तेवढी आतमध्ये टाकून घ्यायची आणि एक 2-3 मिनिटांनंतर ती पलटून घ्यायची. हे बघा, आता मी एका साईडने पलटून झालेली, आता मी पलटून देते दुसऱ्या साईडने अशी. किती छान अशी झाली आहे, कलर पण बघा किती टेम्पटिंग दिसतोय तो. हे बघा, अशी सुरी रुतून बघायची, सुरी जर आतमध्ये गेली ना तर बघा म्हणायचं आपण आपला हा बटाटा, हे चिप्स किंवा बटाट्याची कापं म्हणा तुम्ही, चांगली फ्राय झाली आहे. आता मी ही सगळी पलटून घेते परत आणि 2 मिनटं तव्यावर अशीच राहून देते. छान अशी क्रिस्पी लागतात, भाकरीसोबत तर एक नंबर लागतात. पण आपण मुलांना टिफिनला रोज काय करतो, चपातीच देतो ना, चपातीबरोबर मुलं ही आवडीने खातात. हे बघा, हे बघा किती छान दिसते.
व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि कोण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.